सर्वांकरताच कालचा दिवस हा अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारचा दिवस आहे, कारण I C C champions ट्रॉफीमध्ये पुन्हा एकदा भारताने आपलं वर्चस्व सिद्ध करत ही ट्रॉफी जिंकलेली आहे. ही आपल्या सर्वांकरता अतिशय अभिमानाची बाब आहे. तर म्हणजे या निमित्ताने कर्णधार रोहित शर्मा असतील किंवा संघाचे प्रशिक्षक गौतम गंभीर असतील, यांचं आपण सगळे या ठिकाणी मनापासून अभिनंदन करूया. कॅप्टन रोहित शर्मा यांच्या नेतृत्वामध्ये या टीमने प्रचंड मेहनत केली आणि शेवटच्या सामन्यामध्ये जी कॅप्टन्स इनिंग रोहित शर्मा खेळले आणि ज्या प्रकारे त्यांनी आपली नेहमीची स्टाईल बदलून मध्ये वेगाने मध्येच संथ अशा प्रकारे पिचवर टिकून शहात्तर धावा त्या ठिकाणी काढल्या आणि या शहात्तर धावाच खऱ्या अर्थानं या सामन्याच्या निर्णायक धावा होत्या आणि म्हणून खरं तर त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. हा विजय म्हणजे असंख्य भारतीय क्रिकेट प्रेमींना एक अविस्मरणीय अशा प्रकारची भेट आपल्या संघाने दिली आहे. या संपूर्ण टुर्नामेंटमध्ये भारतीय संघामध्ये जे एक सांघिक भावना आपल्याला पाहायला मिळाली, जे टीम स्पिरिट पाहायला मिळालं, ते देखील अतिशय वाखाणण्यासारखं असं आहे. आणि विशेष आनंद याकरता आहे की चॅम्पियन्स ट्रॉफी सातत्याने आपल्याला हुलकावणी देत होती आणि मागच्या वेळेसचं एक शल्य देखील आपल्या मनामध्ये होतं, पण ते शल्य आपण या ठिकाणी काल पूर्ण करू शकलो आणि लागोपाठ दोन I C C championship, एक मागच्या वर्षी आणि एक या वर्षी, मागच्या वर्षी टी ट्वेंटीची, या वर्षी ती फिफ्टी ओव्हर्सची, अशा दोन्ही जिंकणारा भारत हा एकमेव देश या ठिकाणी झालेला आहे. खरं म्हणजे या चॅम्पियन्स ट्रॉफीच्या सुरुवातीच्या काळामध्ये अनेक टीकाकार हे त्या ठिकाणी रोहित शर्मा, विराट कोहली यांच्याबद्दल बोलत होते, ते फॉर्ममध्ये आहेत नाही आहेत अशा प्रकारची चर्चा त्या ठिकाणी होत होती. पण फॉर्म हा टेम्पररी असतो, जो क्लास असतो तो परमनंट असतो, हे या दोघांनी या ठिकाणी दाखवून दिलं. आणि ज्या प्रकारची क्लासी बॅटिंग आपल्याला रोहित शर्मांकडनं आणि त्याच्या आधीच्या सामन्यांमध्ये विराट कोहलींकडनं पाहायला मिळाली, मला असं वाटतं की त्यांनी हे दाखवून दिलं की अनुभवी पण यंग अशा प्रकारचेच खेळाडू हे दोघं त्या ठिकाणी आहेत.